वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. आयुष्य गेले ते कळेना स्मरावे पंढरी राणा. आयुष्य गेले ते कळेना स्मरावे पंढरी राणा. आयुष्य गेले ते कळेना स्मरावे पंढरी. बघा, पांचाळ बुवा, कदम बुवा, पाटील बुवा, तुम्ही ऐकला असेल भजन, बरोबर ना? इकडे सरस मला वाटतं झाकडी झाली, बरोबर ना? भजन होतं नाही तर उद्या असा होतं का म्हणे, रात्री काय केलं तर आमका काय कळलाच नाही भजन. तू सुख करता तू दुःख करता, तू सुख करता तू दुःख करता, हे बाबा मोरया गजानना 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 गजानना. बापा मोरया गजानना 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 गजानना. रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर. आ नारळी भोपळी, आ नारळी भोपळी करवंद लाल बोंडू काजूच्या जांबा. नारळी भोपळी करवंद लाल बोंडू काजूच्या जांबा. नाव रूपाला जगात आलाय देवगड हापूस आंबा. पांचाळबुवांची रचना बघा काय होती. शेवटला कवी ह्या गजराचा कवी कसा केलाय बघा. कोकणचा विकास, आ कोकणचा विकास कराया कोकणी थपा थपा खाई घाम. कोकणचा विकास कराया कोकणी थपा थपा खाई घाम. मुंबईची रेलगाडी येण्याची वाट पाहतोय परशुराम. बापा मोरया गजानना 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 गजानना. पांचाळ बुवा, स्वर्गीय वासी पांचाळ बुवा. अहो काय ते भारूड, मत्स्यगंधा भारूड. वल्लव रे वल्लव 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 रे वल्लव वल्लव वल्लव. ऐकलं असेल बऱ्याचशा जणांनी. म्हणजे तेव्हाचा काळ होता हो, नाही तर आता आताची भजना नाही. आता अरे जाने मन मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. आ आ आ हा असंच ना. आ आ आ पावसात बघा, पहिलं पाऊस पडलं की शेणकेत आपले भाजूर बोंबाट. आ आ वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. हात पाय राहिले का नेत्रा पाझर आले मान. हात पाय राहिले का नेत्रा पाझर आले मान. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. कदम बुवा ज्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यांनी भजन रुजवलं असे स्वर्गीयवासी कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा. आणि आपल्या रत्नागिरीचं जर रत्न असेल तर कोकणामध्ये रेलगाडी कशी आली, कधी आली आणि केव्हा आली ही गजऱ्याच्या माध्यमातून जर दाखवलं असेल तर स्वर्गीयवासी लंडन रिटर्न संगीत रत्न विलासबुवा पाटील. बघा काय म्हणतात, इली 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 कोकणात इली रेलगाडी, तुझी बाजूक हिरवी झाडी, नद्या नाले शेतीवाडी, निसर्गरम्य कोकणातून धावतली गाडी.
आई कुलस्वामिनी पावली, कोकणात गाडी धावक लागली. पंचवीस नऊ पंच्याण्णव साली सोमवारच्या शुभ सकाळी, नवरात्रीच्या पहिल्या माळेत सुरू झाली गाडी. इली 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 इली. अगला स्टेशन राजापूर. त्याला मगाशी ब्रेक मारला तो आत्ता थांबले. आमच्या बाप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला, पप्पानी गणपती, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. घरी गेलास की सांगा औषध साहेब, तुम्ही नाही आजान आणलेलो तेव्हा तुम्ही म्हणायचा आमका आणलास, गणपतीक नाही. हम्म सकाळी गेल्यावर सांगायचं, रात्री गेल्यावर. आता हा इथे असती तर ऐकत असती. हा फक्त मार खाताना माझं नाव घेऊ नको. ओके, या ठिकाणी काशीराम परब बुवा बघा. विष्णू पासून झाला सहावा परशुराम अवतार, शेवटचा तो बाण मारुनी हटविला सागरे. भक्ती किती श्रेष्ठ आहे बघा माऊली, जण आई वडील किती श्रेष्ठ आहेत बघा. आणि खरंच सांगतो, जाता जाता एवढंच सांगतोय की देवाची पूजा नाही केलं तरी चालेल, देवाला हात नाही जोडला तरी चालेल, ह्या मताचा मी आहे. नमस्कार नाही केला तरी चालेल, पण आई वडिलांना नमस्कार करा, कारण आपल्याला देवाजवळ पोचता येत नाही म्हणून आई निर्माण केली. आणि म्हणून आईला नमस्कार केल्यामुळे शंभर टक्के तुम्हाला देव भेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र शंभर टक्के सांगतोय मी. पण आई वडिलांच्या चरणाशी, कारण त्याचं उदाहरण सांगतोय, ज्यानं बापाची आज्ञा शीर्षावंत मानली, बापाची आज्ञा शीर्षावंत मानणारा तो प्रभू परशुराम, बापाच्या आज्ञेवरून आईचं मुंडकं उडवणारा तो प्रभू परशुराम, आणि आईच्या सांगण्यावरून साधं बापाला सुद्धा घरात घेतलं नाही तो पार्वतीचा बाळ गणेश, लक्षात घ्या. म्हणून आई वडील श्रेष्ठ आहेत. आई वडिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा या ठिकाणी. विष्णू पासून झाला सहावा परशुराम अवतार, शेवटचा तो बाण मारुनी हटविला सागरे. ऐका ऐका करीतो कथन, ऐका ऐका करीतो कथन, असा घडला कोकण, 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 असा घडला कोकण. रामेश्वर आरेश्वर नागेश्वर कुणकेश्वर शंभूचे अवतार. तीन वर्षाने गंगा येते. बघा, तीन वर्षाने गंगा येते. तीन वर्षाने गंगा येते, धन्य ते राजापूर. आंगणेवाडीची आई भराडी देवी, आंगणेवाडीची आई भराडी देवी, हा केला अवतार. असा घडला कोकण, असा घडला कोकण, असा घडला कोकण, असा घडला कोकण. ओके. निसर्ग राजा एक सांगतो, काय त्या चाली होत्या तेव्हा. हं? या ठिकाणी आपली रजा घेतो. ज्ञानेश्वर माऊली पाटणा भजन आहे कोणतरी की भजन करणार आहे? आखरी आहे. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. आ पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. हा हा. श्री पंढरीनाथ रंगदेवता ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ओ शांती शांती शांती.